नमस्कार, मी मनीषा. मी आज तुम्हाला सोयाबीनची कोरडी भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवर. त्याच्यात एक पाणी टाकलेलं आहे 1 ते 1.5 ग्लास आणि तेजपान टाकलेलं आहे त्याच्यात. आपण हे तेजपान उकळून घेणार आहोत. त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात आणि थोडासा दालचिनीचा तुकडा ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यात सोयाबीन टाकून घेणार आहोत. दालचिनीचा आणि तेजपानचा त्याला छान सेंट येतो, त्याच्यामुळं आपण हे उकडून घेतानाच आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आपण हे फक्त 5 मिनिटंच उकळून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण हे एका गाळणीमध्ये आपण हे गाळून घेतले आणि त्याचं सर्व पाणी काढून टाकायचं. तेजपान त्याच्यातलं आपण आता काढून घेणार आहोत. याच्यातील सर्व पाणी आपण काढून टाकणार आहोत, कोरडे करून घ्यायचं. हे एका बाउलमध्ये घेतले आपण. आता ह्याचे थोडे असे तुकडे करून घ्यायचे, एका ह्याचे 2 तुकडे अशा पद्धतीने आपण ते व्यवस्थित करून घ्यायचं. सर्व तुकडे मी याचे करून घेतले. आता आपण ह्याच्यामध्येच हळद, त्याच्यानंतर थोडं लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, थोडं तिखट मला कमी वाटते त्याच्यामुळं मी अजून टाकून घेणार आहे, आणि मीठ, तिखट थोडं कमीच वाटते. असं हाताने व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मीठ वगैरे तिखट मसाला सर्व त्या सोयाबीनला लागला गेला पाहिजे. सोयाबीनला स्वतःची अशी चव नसते, त्याच्यामुळे व्यवस्थित त्याला आपण हे लावून घ्यायचे. आणि ह्याच्यातच आपण लसूण टाकणार आहोत. बारीक चिरलेला लसूण टाकलाय मी. त्याच्यानंतर लहान आकाराच्या 2 मिरच्या घेतल्यात, तिखट मिरच्या ह्याच्यामध्ये मी बारीक चिरून टाकल्यात. थोडंसं आलंही टाकलंय बारीक चिरून. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्यानंतर 15 ते 20 मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहे मी. आणि आता ह्याच्यामध्ये आपण एक कांदा घेतला आहे, सिमला मिरची आणि टोमॅटो घेतले मी. आणि ते अशा पद्धतीने मी ते मोठं मोठं चिरून घेतले, लहान चिरायचं नाही, मोठंच चिरून घ्यायचं. आता एक कढई ठेवली मी गॅसवर, त्याच्यामध्ये साधारणतः 2 चमचे मी तेल टाकलं आहे. 2 ते 3 चमचे आपण ह्याच्यात तेल टाकायचं. सोयाबीनला थोडं तेल जास्त लागतं. आता व्यवस्थित ते कढईला असं पसरवून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यानंतर आपण कांदा टाकून घेणार आहोत. गॅस मोठाच ठेवायचा आहे, लहान गॅस करायचा नाही. त्याच्यानंतर आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे कांदा. कांद्यानंतर आपण सिमला मिरची टाकून घ्यायची, ती पण व्यवस्थित थोडी अशी परतून घ्यायची, जास्त शिजवायचं नाही. त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचा, व्यवस्थित परतून घ्यायचं. ह्याच्यातच आपण बारीक मिरचीही टाकू शकतो. त्याच्यानंतर लाल तिखट आणि मसालासुद्धा टाकू शकतो ह्याच्यामध्ये, पण मी टाकणार नाही आहे. ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, कारण आम्हाला तिखट जास्त आवडत नाही, त्याच्यामुळं मी मसाला आणि तिखट कमी टाकणार आहे, भाज्यांमध्ये टाकणार नाही आहे. सोयाबीनमध्ये आपण भरपूर प्रमाणात टाकलेलं आहे. व्यवस्थित आपण हे मिक्स करून 5 मिनटं शिजू द्यायचे मोठ्याच गॅसवर. आता त्याच्यामध्ये आपण हे सोयाबीन टाकून घ्यायचे. व्यवस्थित 15-20 मिनटं ते मुरलेलं आहे, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं भाज्या पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स झाल्या पाहिजे आणि याला चव पण छान लागते. अगदी व्यवस्थित टोमॅटो कांदा त्याला त्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपली ही सोयाबीनची कोरडी भाजी तयार झालेली आहे. सोयाबीन आपण आधी गरम पाण्यातून काढल्यामुळे ते शिजलेलंच आहे. व्यवस्थित आपली भाजी तयार झाली आहे. आता मी एका बाउलमध्ये ती काढून घेतली आहे. अशा पद्धतीने ती दिसते. आपण ती पोळीबरोबर खाऊ शकतो.